त्यांचं छोटं बाळ आजारी आहे म्हणून त्यांना अचानक रॅलीतून जावं लागलं आणि त्यांना मी म्हटलं की तुमच्याऐवजी अक्षय भाषण करतील तर त्यांनी ते एवढ्या कोपऱ्यात बसले की मला दिसले नाही आणि त्यांच्या बाजूला योगेश पण बसलाय योगेश क्षीरसागर ते दोघं राहिलेत भाषणाचे हे मला जरा पटलं नाही थोडस मी दिलगिरी व्यक्त करते कारण असं झालंय की मंच मोठा होता प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षांना वेळ द्यायची होती तुम्ही दोघांनी पाच पाच मिनटं तरी बोलायला पाहिजे होतं असं मला वाटतं मी तिथे आले पण ते म्हणले नाही काय प्रोटोकॉल आहे आता बोला। तुम्ही बोला तुम्ही तुमची जाहीर क्षमा मागते तुमच्यासाठी वेगळी सभा आपण घेऊ आज मंचावर आमचे समन्वयक आदरणीय अमरसिंह पंडितजी म्हणजे भैया साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब हवाडा देत असलेले रमेशरावजी आडसकर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वात जुने सरकारी आर टी जिजा माजी आमदार केशवदा आमदार संजयजी दौंड आदिनाथजी नवले माझे आमदार बाळासाहेब दोडतल्ले कल्याणकारता आखाडे विजयसिंह पंडित प्राध्यापक पी टी चव्हाण नारायण शिंदे सलीम जहांगीर राजेंद्र मस्के आमच्या राजेश्वरजी चव्हाण जिल्हा परि जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल दादा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कुंडली खांडे सचिन मुळूक अण्णासाहेब मतकर रासपचे जिल्हाध्यक्ष सुमन धस मनसेचे जिल्हाध्यक्ष अनिल तुरुकमारे जिल्हाध्यक्ष कवाडेगड मालमिक निकाळजे श्रीराम बादाडे आणि माझ्यासमोर माझ्या आधी ज्यांनी भाषण केलं खासदार प्रीतम ताईंचं मी नाव घेतलं आणि माझ्या समोर खासदार प्रीतम ताईंपेक्षाही प्रिय छोटी माझी धाकटी यशस्वी जी माझ्या सगळ्या भरते वकील असल्यामुळे आणि त्यांच्याहूनही जास्त प्रिय माझ्या जीवा माझ्यावर प्रेम करणारे आणि माझ्यासाठी केवळ एका ट्विटवर एका मेसेजवर धावत येणारे तुम्ही सर्व माझे परिवार परिवार सगळं आलेला आहे फॉर्म भरायला मी म्हणलं माझा परिवार आज परिवार नाही नाही हा माझा आलेला तर बाहेर तानात बसलेले तोच माझा परिवार तुम्ही खरंच माझा परिवार आहात आज धनंजयनी भाषण केलं मी त्यांचं भाषण ऐकत होते त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे ते बोलत असतात मी समोर बघत होते सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आले होते लाईट नसते तर किती अंधार पडला असता पण ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला तस आपल्या विकासाचा होऊ नये आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता ते बाजूला गेले पाहिजे असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे अशी विनंती में या ने ने मी या निमित्ताने उमेदवार म्हणून हात जोडून आपल्याला सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे तेव्हा मला ते क्षण आठवले दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा मी घरातली मोठी होते माझा बाप भरल्या ताटावरून गेला आणि माझ्या पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता तेव्हा तुम्ही माझा परिवार झालात तेव्हा तुम्ही माझा आधार झालात तुम्ही प्रीतम यशू आणि धनंजय आणि आर्यवन पेक्षाही मला प्रिय आहात हे मी आज जाहीर सांगते कारण माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नव्हतं मला हे माहीत नव्हतं की माझी खासदारकीची सीट प्रीतमला जाईल मला हे माहीत नव्हतं की मी पुढे आमदार होईल किंवा मी मंत्री होईल मला हे काही माहीत नव्हतं पण माझ्या खांद्यावर खूप लोकांच्या स्वप्नांच ओझ होत तेव्हा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की मला केंद्रामध्ये मंत्रीपद द्यावा अशी चर्चा होती तेव्हा मी मला विनंती केली मला केंद्रामध्ये मंत्रीपद नको मला कोर कमिटी मध्ये घ्या कारण गोपीनाथ मुंडेनी अनेक डोळ्यात स्वप्न टाकली आहेत ती स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि म्हणून पंचवीस तीस चाळीस लोकांना मी तिकीट देऊ शकले आणि ते निवडून येऊन आज आमदार खासदार आहेत तुमच्यापैकी तिकडे गेला असला तरी पहिल्यांदा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष सुनील शेखेला केलं खूप जीव लावणारे लोक आहेत हो खूप जीवापार प्रेम करणारे निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत पण या बीड राजकारणाला कुणाची दृष्ट लागते दरवेळी मला कळत नाही निस्वार्थपणा बाजूला जातो आणि कारस्थानानी त्याची जागा घेतली जाते या निवडणुकीत प्रत्येकाला माझी हात जोडून एवढीच विनंती आहे तुम्ही या सभेमध्ये भाषण जरूर कराल या सभेमध्ये मोठे मोठे शब्द जरूर द्याल पण प्रत्यक्षात तुम्ही काय मदत कराल ह्याच्या डोळ्यात तेल घालून हे सगळे बघतायत सगळे तुमच्या राईट हँड तुमचा लेफ्ट हँड तुमच्या बरोबर रोज पाण्यात जेवणारा माणूस आज कुठे काम करतोय हे बघण्याची डोळ्यात तेल घालून गरज आहे त्यांनी एकदा पराभव बघितलाय पराभव माझा होता का तुमचा होता सांगा तो पराभव तुमचा होता का माझा होता समस्त बीड जिल्ह्याचा आणि तुमचा होता असं तुम्हाला वाटलं कारण एवढं जीव लावून मी काम केलं होत आज पराभवानंतर माझे पाच वर्ष तुमच्या साक्षीने आहेत तुम्ही रोज पाहताय आज काहीतरी ताईला उद्या काहीतरी ताईला पण पर अग्निपरीक्षा घेतात ईश्वर सुद्धा अग्निपरीक्षा घेतो ग्रह तारे सुद्धा परीक्षा घेतात नेते सुद्धा अग्नी परीक्षा घेतात या अग्नी परीक्षेमध्ये ताऊन सुनाकून तुमची बहीण निघाली की नाही आता मला आज संधी दिली आहे पण ही संधी तरी काय हो हृदय आला तलवारीने दोन काप करावे अशी परिस्थिती झाली आहे या संधीने माझी अहो माझा केवढ मोठ भाग आहे आणि गोपीनाथ मुंडेचे केवढे मोठे संस्कार आहे की जिथं सख्खे भाऊ भाऊ बांधताय सख्खे बहीण भाऊ बांधताय आम्ही सुद्धा भांडून पाहिले तिथे एका माझा निर्णय माझ्या स्वागताला कोण आलं असेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या कारण ही निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे मी एवढी भाग्यवान नाही मी आरसकर साहेबांना म्हणाले होते सोपं सोपं काम मला नाहीच एक रात्र होती जेव्हा माझ्याकडे बाबा आले माझ्या घरी राहिला पुण्याच्या हातात हात घेऊन डोळ्यात पाणी आणून मला म्हणले पंखू मी खूप एकटा पडलोय माझ कुणी नाही तुझं ऐश्वर यावायला सगळं जीवन बाजूला ठेवून मला पाच वर्ष देशील का नाही माझा आर्यमन चार वर्षाचा होता आणि तो मला मम्मी बाबा अडचणीत आहेत तू मी एकटा राहीन पर तू बाबा जा आणि मी राजकारणात पाऊल ठेवून त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या त्यांच्या जवळ लढायला कुणी नव्हतं ज्या ज्या डोक्यावर त्यांनी गुलाल लावला ला ला ला, ला, ते सगळे विरोधात उभे होते माझ्या एकटीवरच डाव खेळू शकत होते ही सगळी चिल्लर फोर्स मी जमा केली छोटे छोटे कार्यकर्ते तेव्हा सगळे आले संजयराव तात्या आले कल्याण काका आले रमेश पोकळे आता थोडे रुसून लांब आहेत आणि मी खूप कार्यकर्ते आम्ही एकत्र केले आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मागच्या निवडणुकीत त्यांनी फिरले आमच्या राजा राजा, राजाभाऊ तुमचं नाव घ्यायचं राहिलं राजाभाऊ एवढी तब्येत खराब असून अरून इरामदार त्या निवडणुकीत हो। होते अरुणच्या घरी मी आणि मुंडे साहेब गेले म्हणले अरुण मला तुझी गरज आहे म्हणले का नाही तेव्हा कुंडलिक बापू छोटे आपण ही निवडणूक लढली हो आणि समोर होते या बीड जिल्ह्याच्या बहादूर जनतेने मला तेव्हा साथ दिली मुंडे साहेबांना से आता मला भीती वाटते की आज तशी परिस्थिती एवढे लोक माझ्याकडे दृष्ट नाही लागायला पाहिजे माझ्या वैभवाला हे की हे सगळे म्हणतात की पंकजाताई दिल्लीत गेल्या पाहिजे पंकजाताई यशस्वी झाल्या पाहिजे हे माझं वैभव आहे आणि या वैभवाला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मी नाही केली पालकमंत्री आणि विकास मंत्री पंकजा मुंडे केली मी पंचवीस पंधरा नाही दिला ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पंचवीस पंधरा दिला मी ज्याला शिवार केला नाही ग्राम विकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा गटांना पैसे दिले नाही तेव्हाच्या मंत्री पंकजा मुंडेने बचत गटांना पैसे दिले हे नॅशनल हायवे खासदार प्रीतम दैनी आणि मी नाही आमच्या मागच्या पदांनी आणले पदाचा संगम जेव्हा नीतीशी आणि नियतीशी होतो पद ज्याच्या हातात आहे जेव्हा त्याची जे नीती स्पष्ट असते नियती स्पष्ट असते त्याच्या मनामध्ये कलुषित नसतं त्याला काही पाणी खाई खाणं पिणं करायचं नसतं ना तेव्हा या जिल्ह्याच्या मातीचं भलं होत असतं प्रत्येक जातीचं भलं होत असत मी जाणार आहे सुरेशांना म्हणले तसे प्रत्येक दारात पदर पसरून मागच्या वेळी पण मी पदर पसरला होता आणि म्हणले होते माझ्या प्रीतमला तुमच्या पदरात घ्या जो राग काढायचा आहे तो माझ्यावर काढा आता घाबरू नका मी तुमच्यावर राग काढा म्हणणार नाही जे सगळे चिन्ह बघत होते मी एवढंच म्हणेन पदर पसरून ही शेवटची संधी मला द्या शेवटची या जिल्ह्यातला खासदार पुढच्या वेळी तुम्हाला जो पाहिजे तो पंकजा मुंडे रात्र दिवस एक करून घाम गाळून करून दे पण ही संधी मला शेवटची सगळ्या माझ्या मराठा बांधव असतील धनगर बांधव असतील माळी समाजाचे लोक असतील मागासवर्गीय समाजाचे लोक असतील सगळ्यांना आम्ही पदर पसरून विनंती का करायला सांगा मला काही पैसे कमवायचे तुम्हाला मला नावाची प्रसिद्धीची लालसा आहे तुम्हाला मला एक काटा रुतलाय माझ्या हृदयात चार तारखेला या हाताने मला हार घालायचा होता पण मला अंतिम संस्कार करावा लागतो मी रडून मत नाहीये माझं पुढचं आहे का मी तुम्हाला नाही पंकजा मुंडेला म्हणजे मतदान म्हणजे गोपीनाथ मुंडेला मतदान आहे कारण माझ्या वडिलांचा जर चुकून काही अवमान व्हायचं असेल तर तो मी या जन्मात करणार मी म्हणजे गोपीनाथ मुंडे असंही मी म्हणणार नाही पण गोपीनाथ मुंडेचे स्वप्न माझ्या डोळ्यात आहेत जे तुमच्यासाठी होते ते पूर्ण करायची अशी संधी परत येणार नाही घडी गेली की पिढी जाते पाच वर्ष मी घरी बसू शकले पण तळतळ जीव तुटत होता तुमच्यासाठी मला काही बंगले बांधायचे नाही मला काही गाड्या घ्यायच्या नाही मला काही नको एकच मुलगा माझा खायला प्यायला व्यवस्थित आहे माझ्या दोन बहिणी माझ्यापेक्षा एक रुपया त्यांना कशाची लालच नाही लालच एकच आहे तो चार तारखेचा जो अधुरा राहिलेला किस्सा आहे तो पूर्ण करायचा मला तुम्हाला सांगायचंय दूध पिल्यावर पुळून पोळून पित माणूस त्यामुळे निवडणूक सोपीच आहे एवढे लाख देऊ तेवढे लाख देऊ सगळं रेकॉर्ड वर चाललंय प्रत्येक जण बोलतोय पण तुम्ही फक्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा इथे प्रत्येक जण जो बोलतोय त्याच्या आजूचे बाजूचे लोक काय करतायत मला सणा भैया साहेबही आमच्या जवळ आहेत आणि लक्ष्मण अण्णाही आमच्या जवळ आहे लक्ष्मण अण्णांचं तर पहिलं तिकीट मी दिलंय मुंडे साहेब नव्हते या राज्यातलं सगळ्यात पहिलं तिकीट मी जाहीर केलंय त्यांच्या जा प्रत्येक सुखदुःखाला मी ठरवून गेलेले आता जर त्यांनी ठरवलं तर गावातले मत मला मिळणार नाही आणि भैया साहेबांनी आणि आमच्या विजय सिंह पंडितांनी जर ठरवलं तर त्यांची मतं मिळणार नाही आता हे एकमेकांच्या जरी विरोधात असले तर हा निर्णय काय पंकजा मुंडेने घेतला नाही ना निर्णय तर वर झालाय पक्षा फुटून एक सरकार तयार झालंय त्या सरकार तयार झाल्यामुळे विकास जरी होत असेल तर प्रत्येकाला स्वतःच्या अस्तित्वाची धाक थूक लागली त्यामुळे हे तर एक गाव असे जिथे दोघांचेच गट आहेत तिसरा माणूसच नाही ना तिथं मी मायनस कशी होईल जर तुम्ही काम केलं तर कारण मी सांगते जातीवाद होत असेल पण समोरच्या उमेदवारामधल्या गुणवत्ता जर आपण पटवून दिल्या तर तुमच्या शब्दाबाहेर ये लोक नाहीत हे मला विश्वास आहे मर मर फिरतायत गाव गावी ते सांगतायत पंकजाताईला मतदान म्हणजे विकासाला मतदान तिथं जाय अक्षय मंडळा आणि रमेश आरसकरांच्या दोन्ही लोकांनी जर चांगलं काम केलं तर मी मायनस का करे आणि आमचा योगेश एक चांगला सुशिक्षित चेहरा लाभलेला आहे राजकारणाला मी तुमचं परत कौतुक करते बाय नवरा बायको दोघ रात्रंदिवस फिरत आहेत मी थोडा मान सगळ्यांना द्यायले आपल्या लोकांनी लगेच म्हणला आमचं नाव नाही घेतलं ते रात्र दिवस फिरत आहेत कुठली अपेक्षा नाही कुठला स्वार्थ नाही कुठला दांभिकपणा नाही मला पहा फुलवा नाही मला विचारा असं काय नाही पंकजा तर एक चांगल्या माणसाला निवडून द्यायलो आमचा अमर म्हणजे आमचाच म्हणावं लागेल ना, ना तो युतीतला आहे त्याच्या उघडं त्रास देऊ नका त्याच्या नेत्याने मी आमचा म्हणल्यावर आमचा अमर नायकवाड एक वाक्य म्हणला मला फार कौतुक वाटलं त्यांनी सांगितलं की पंकजा ताईंना मतं मागायला गेल्यावर मला नागरिक म्हणाले पहिल्यांदा ना तुम्ही योग्य माणसासाठी मत मागायला आलात आम्हालाही भूषण वाटाय आमचे आबा राष्ट्रवादीचे जरी अध्यक्ष असले तर त्यांचे फार मोठे मोठे कनेक्शन आहेत एकच माणूस आहे डायरेक्ट फोन करतो वर काय हे लोक कामाला लागल्यावर मला फोन हारवे दोनच गट आहेत ना या बीड जिल्ह्यात तिसरा एक आहे मान्य पण त्यांचं भविष्य काय प्रधानमंत्री होणार आहे का, का त्यांच्या पक्षाचा प्रधानमंत्री होणार आहे का आत्तापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या आणि आमच्या विरोधातल्या निवडणुका झाल्या त्या विरोधात पाडायला उभा होता आम्ही जनतेची सेवा करायला उभा होता आबा आरसकर साहेबांनी उभे होते सुरेश दासांना उभे होते पण मी त्यांच्या आणि आमची युती झाल्यावर मी एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हातामध्ये मी निखारे घेऊन उभी आहे ते निखारे जास्त वेळ ठेवत नाही हशे हलवा लागतात ही लीडर म्हणजे काय साधी गोष्ट आहे का ते म्हणून मला या निवडणुकीची उमेदवारी आहे कारण एक सिनियोरिटी आहे मी त्यांना हक्काने सांगू शकते मी त्यांना रागवू शकते मी प्रेमाने बोलू शकते मी त्यांच्या पुढे हात जोडू शकते पाया पडू शकते असे नाते माझे सगळ्यांशी आहेत राष्ट्रवादीच्या पण कारण सगळे आधी आमच्याकडे एकत्र आम्ही काम केलेले आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे म्हणणार नाही अहंकार होईल तो मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी काम केले अरे